आपण साधारणपणे पाहत असाल की मुंबईत आणि म्हणजे मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक होत आहेत पहिली हीच गोष्ट मला आपल्यासमोर आणायची आहे की येत्या काही दिवसांमध्ये कोस्टल रोड जे पूर्णपणे उद्धव साहेबांचं स्वप्न होतं ते पूर्णपणे काम आमचं आहे आणि साधारणपणे आपल्याला देखील लागत असेल अंडर टनल असेल किंवा कॉन्स्टिट्यूट असेल प्रत्येक आठवड्यात आमची बैठक असायची कुठच्या त्याच्यात अडचणी आहेत का काही अडथळे आहेत का, था था का ते दूर करायला आणि त्यानंतर आपल्या सर्वांना सोबत घेऊन आपण तिथे व्हिजिट करायचं प्रत्येक महिन्यात एक तरी व्हिजिट असायची तसायची आणि आपण सगळ्यांनी देखील माझ्यासोबत खासदार साहेबांसोबत कॉन्स्टिट्यूटची पाहणी केलेली आहे ते अंडर सी टनलची पाहणी केलेली आहे आणि आता त्यांच्या मुंबईशी काही मात्र संबंध नाही संबंध असं ते एवढाच आहे की मुंबईला लुटत आहेत असं सरकार ह्या कॉन्स्टिट्यूटचं होतो त्याच सोबत आपल्याला आठवत असेल जानेवारी दोन हजार वीस मध्ये पहिला दर्डर मध्ये वरळी शिवडी कनेक्ट हा देखील आपण एमटीएचएल ची गंमत सांगायची तर खर तर एमटीएचएल चे टाइमलाईन हे न होता आपल्याला आठवत असेल एमटीएचएल हे तीन महिने पूर्णपणे तयार होतं पण उद्घाटन झालं नव्हतं तीन ते पाच महिन्यापर्यंत उद्घाटन झालं नव्हतं आम्ही सतत ओढत होतो दिघा रेल्वे स्टेशन साधारणपणे नऊ महिने तयार होतं उद्घाटन झालं नव्हतं उरण लाईन परत तसंच तयार होतं उद्घाटन झालं नव्हतं का तर निवडणुका थोडे दूर होत्या आता निवडणूक तोंडावर आल्यानंतर पोस्टल रोड पूर्ण पण झाला नाहीये पण हे सगळं करत असताना पोस्टल रोड पूर्ण न असताना देखील श्रेय आम्हाला घ्यायचंय म्हणून उद्घाटन आम्हीच करणार असं ह्या खोके सरकारने ठरवलेलं असं हे मुंबईकरांना माहितीये ही गंमत जम्मत जरी एका बाजूला चालू असेल जसं पुण्याचं एअरपोर्टचं नवीन टर्मिनल बिल्डिंग आहे चार महिने तयार झालेली आहे उद्घाटन नाही हे सगळं जर एका बाजूला सुरू असलं तरी दुसऱ्या बाजूला मुंबईकरांसाठी खूप मोठा विषय हा आहे की मुंबईचा रेस कोर्स लक्षात घ्या मुंबईचा रेस कोर्स हे नुसतं रेस कोर्स साठी ओळखलं जात नाही तर त्या रेस कोर्स वर दोनशे सव्वीस एकर जी मोकळी जागा आहे मोकळं मैदान आहे तिथे दररोज हजारो मुंबईकर चालायला जातात धावायला जातात योगा करायला जातात एक लाफ्टर क्लब आहे एक ब्लाइंड क्लब आहे आपले जे काही पेट्स असतील कुत्रे किंवा माणसे वगैरे हे फिल्माला देत असतात कॉन्सर्ट होत असतात कार्यक्रम होत असतात सामान्य नागरिकासाठी ओपन असलेली एकमेव जागा एवढी मोठी ही रेस कोर्स आहे आणि ही रेस कोर्स आपल्याला आठवत असेल की ह्या रेस कोर्स वर दोन जानेवारीला मी बातमी आपल्या माध्यमातून लोकांसमोर आणली की एक बिल्डर मित्र आहेत मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचे जे मुंबईचे नाही आहेत तर मुंबई बद्दल काय नाही जमिनी गिळायच्या असतात बिल्डिंग बांधायचे असतात असे बिल्डर मित्र चार आर डब्ल्यू आय टी सीच्या कमिटी मेंबर्स बरोबर साठलोट करत होते आणि त्यानंतर बातमी फोडल्यानंतर लगेच ते मला वाटतं आपल्या माध्यमातून सगळीकडे लीक झालं ते म्हणजे मिनिट्स मुख्यमंत्र्यांच्या समोरचे आता हे नंतर आपल्याला आठवत असेल मी पहिली भूमिका घेतली खासदार साहेबांनी भूमिका घेतली की तिथे आम्ही जे मुख्यमंत्री घटनाबाहेर मुख्यमंत्री सांगत होते की आम्ही क्लब हाऊस बांधू पन्नास मेंबरशिप आर डब्ल्यूटीसी एक लाज म्हणून ब्राईट म्हणून कदाचित मुख्यमंत्री देत होते ह्याला आम्ही विरोध केल्यानंतर एमसीनी म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटरनी शहर सर्वांनी इथे जाऊन ओपन हाऊस घेतलं आणि सांगितलं नाही नाही आता आम्ही क्लब हाऊस बांधणार नाही आम्ही मेंबरशिप देणार नाही पण आम्ही ते अंडरग्राउंड कार पार्क करू आणि थीम पार्क करू आता मूळ मुद्दा हेच आहे की काल मी बघतोय की त्यांनी सांगितलं तर थीम पार्क नाही आता सेंट्रल पार्क करू काल काही सेलिब्रिटीज यांनी ट्विट करायला लावलेलं आहे की आता इथे साजरं करा कारण इथे थीम पार्क नाही होणार आम्ही आता सेंट्रल पार्क करणार आहोत पण मूळ मुद्दा हाच आहे तीन महत्वाचे प्रश्न हेच राहत सेंट्रल पार्क करा हाईट पार्क करा जे काही करायचं ते करा पण कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या मदतीसाठी तुम्ही अंडरग्राऊंड पार्क तिथे करू इच्छितात अंडरग्राऊंड कारपार्कला आमचा विरोध राहणार म्हणजे राहणारच कारण समोर जो आम्ही कोस्टल रोड बनवत असतोय आहोत कदाचित थोडी माहिती कारण पूर्णपणे बीएमसी बनवत आहे इथे समोरच दोन हजार गाड्यांसाठी आपण अंडरग्राऊंड पार्क करत आहोत तर रस्ता भरंडून गेल्यानंतर पार्क जर असेल तर इथे कुठची रहिवाशी नसताना इथे कुठे नसताना तुम्ही नक्की कोणासाठी हे कार पार्क बनवत आहे कुठच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रासाठी पार्क बनवत आहे कार पार्क अंडरग्राऊंड आल्यानंतर तीन ते चार वर्ष खोदकाम झालं धूळ होणार सगळीकडे आणि त्रास होणार तो होणारच पण ह्याच्या नंतर देखील हे काम पूर्ण होणार की नाही कोणालाही कोणी आश्वासन देऊ शकत नाही तशीच दुसरी गोष्ट धक्कादायक जी आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेला खर्च करायचा असेल तर टेंडर काढायला लागतं आणि हे सगळं लागतं लागतं जनतेसाठी प्रायव्हेट लोकांसाठी करू शकत नाही पण आज मी पाहतोय ह्याच त्या ज्या काही मिनिट्स मध्ये मी पाहिलं होतं वाचलं होतं मुख्यमंत्र्यांसमोर ती बैठक झाली त्यांच्यासमोर झाली ती त्याच्यात शंभर कोटी जवळपास मुंबईकरांचे म्हणजे तुमचे आमचे कराचे पैसे टॅक्सचे पैसे करदात्याचे पैसे हे घोड्यांच्या तबेल्यांसाठी वापरले जाणार हे घोडे कोणाचे पोलिसांचे का तर नाही सैन्याचे नाही हे घोडे प्रायव्हेट गॅम्पिंग आणि रेसिंग करणारे लोकांचे आहेत लोकांचे आहेत की सरकार जे आपण सगळ्याकडे बघतोय तसंच मित्रांसाठी शंभर कोटी तुमच्या म्हणजे मुंबईकरांचे वापरणार आहेत आणि तबेले बांधून देणार आहेत आरडब्ल्यू ला सांगा तिथे तबेल करायला ते करून देतील प्रत्येक जण त्यांच्या खिशातून शंभर कोटी काढू शकेल पण हे सगळं एका बाजूला वातावरण असताना तिसरी मोठी आणि धक्कादायक गोष्ट हीच आहे की तिथे काही ठराविक काम करणारे लोक आहेत आजूबाजूला राहणारे लोक आहेत तिथे त्यांना स्लम्स म्हणून आता जाहीर केलेले आणि हे स्लम्स म्हणून जाहीर केल्यानंतर त्यांना सांगितलेलं आहे की बाजूच्या एखाद्या एसआरए मध्ये आम्ही तुम्हाला समावून घेऊ नक्की कुठची एसआरए तुम्ही म्हणताय म्युन्सिपल कमिशनर साहेब कारण तिकडे बाजूला जी एसआरए आहे गेली वीस वर्ष एसआरए तर बिल्डरचा तिथे काही ना काही थोडा वाद चालू असतो ती एसआरए पूर्ण सुरू झालीच नाहीये पण प्रशासक सांगत आहेत की आम्ही त्याला फ्री ऍडिशनल एफएसआय देऊ हा एफएसआय कोणाच्या पैशातून येणार आहे तर तुमच्या आमच्या पैशातून येणार आहे टॅक्सच्या पैशातून येणार आहे मुंबईच्या पैशातून येणार आहे म्हणजे हे असं सगळं अंधधुंद कारभार सुरू आहे एक आनंदाची गोष्ट ही आहे की आम्ही विरोध दर्शवल्यानंतर मी ही बातमी फोडल्यानंतर चेंज डॉट ऑल वर एक सुरू झालेलं काही महत्वाचे व्हॉट्सअप ग्रुप असतील आंदोलन झाले मुंबईत सगळे एकत्र येतात आणि विरोध करत आहेत मोठ्या संख्येने विरोध करत आहेत पण प्रशासक काही ऐकायला तयार नाही आता मूळ मुद्दा हाच राहतो की कदा मी ऐकतो या प्रशासकांना म्हणजे म्युन्सिपल कमिशनर आहेत त्यांना दिल्लीला पोस्टिंग वर जायचंय किंवा जून जुलै मध्ये सीएस बनायचे तर स्वप्न पडायला लागली हे जर खरं असेल तुम्ही बघा मुंबईत रस्त्याचा घोटाळा आहे दुसऱ्या रस्त्याचा घोटाळा मी आता सांगितला परवाकडे सांगितलं साडेसहा हजार कोटीचा घोटाळा करत आहे ड्युटिफिकेशनचं स्कॅम आहे स्ट्रीट फर्निचरचं स्कॅम आहे जी मुंबई पंच्याण्णव हजार कोटीच्या सर्कल्स मध्ये होती ती आता डेफिसिट मध्ये आणणायचं यांनी काम केलंय मुंबई जशी यांनी लुटली तशी हे राज्य लोक राहतील सीएस बनल्यानंतर दिल्लीला गेल्यानंतर ते देश कदाचित लुटेला मदत करतील पण मुख्य गोष्ट हीच आहे की जे करायचं ते करा ज्या पोस्ट वर जायचं त्याचा आम्ही हटणार नाही तिथून आम्ही हरणार नाही तिथून अंडरग्राउंड कार पार्कला आमचा विरोध आहे होय आम्ही विरोध केल्यानंतर ह्या सरकारला मागे जायला लागलं बॅकफूटला ला जायला लागलं सरकारने क्लब हाऊस आता कॅन्सल केलेला आहे मेंबरशिप घेणार नाही पुन्हा एकदा इशारा देत आहे की अंडरग्राउंड कारभार तुमच्या बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर मित्रांना आम्ही करू देणार नाही अडिशनल एफ एस पाहिजे बिल्डरला तुमच्या खोक्यातून द्या पण आमच्या मुंबईकरांच्या पैशातून आम्ही देऊ देणार नाही आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जसं मी सांगितली की तबेल जी असतील सूटबुट कदाचित तुमचं सरकार असेल पण ते सरकार तुमच्याकडे ठेवा घटनाबाह्य आम्ही एक सुद्धा मुंबईचा पैसा तबेल्यांसाठी जे प्रायव्हेट आहे तिथे वापरू देणार नाही तुम्हाला काही सारे इंस्टाग्राम हँडल्स पे देखा काही सारे प्रेस हँडल्स देखा ट्विटर पे देखा कि एक स्पष्टीकरण आया आहे क्लॅरिफिकेशन है बीएमसी चे किंवा रेस्कोर्स पे थीम पार्क नाही

तो फिर रेस कोर्स में अंडरग्राउंड कार पार्क की क्या जरूरत है कॉन्क्रीट की क्या जरूरत है कॉन्ट्रैक्टर की क्या जरूरत है दूसरी बात अहम यही रहती है कि उन्होंने कहा है कि जो तबेले हैं जो स्टेबल है वो तो सारे प्राइवेट ओनर्स स्टेबल्स है, के स्टेबल्स है घोड़ों के भी जो स्टेबल होते हैं सारे के सारे वहां रेसिंग करने के लिए आते हैं शायद गैमलिंग करने के लिए आते हैं उनके तबेलों पर बी मुंबई का पैसा इस्तेमाल करेगी और सौ करोड़ खर्चा करके नए तबेले बना के देगी बात आरडब्ल्यू आई डी सी खुद खर्चा कर सकती है तो फिर मुंबई का पैसा क्यों इस्तेमाल करें और तो तीसरी बात वहाँ जो लोग रहते हैं काम करने वाले हो या आस पास के लोग हो वहां ने अभी किया गया है और ऐसे कहा है कमिश्नर ने कि हम उनको बाजू के एक एस में कहीं फैसिलिटेट कर देंगे और उस बिल्डर को एडिशनल एफ देंगे ये सारी की सारी जो पॉलिसीज होती है इसको सरकार सरकार की सरकार की ये तो बिल्डर के लिए होती है कॉन्ट्रैक्टर के लिए होती है सूट बूट के लोगों के लिए होती है अगर आपने देखा होगा तो वहाँ जो लोग हैं

दूसरा रोड स्कैम करने जा रहे हैं सैनिटरी पैड वेंडिंग मशीन का स्कैम है का है सारे जो स्कैम है स्ट्रीट फर्नीचर स्कैम है इतने स्कैम करके अगर उनको दिल्ली में पोस्टिंग मिले या फिर सी एस बनाया जाए तो उसने पर वो पूरे स्टेट को लूट लेंगे तो एक ही बात है कि ये जो रेस कोर्स है वो हर एक आम इंसान इस्तेमाल करता है हर दिन योगा हो भागने के लिए हो दौड़ने के लिए हो एक्सरसाइज के लिए हो सारी चीजें वहां होती रहती है तो फिर तकलीफ किस बात की है इस के सरकार को तकलीफ इसी बात की है

और बिल्डर को फ्री एफ देने को हमारा विरोध रहेगा क्योंकि ये सब मुंबई के पैसे से हो रहा है अगर आरडब्ल्यू सी आर पैसा देना चाहते हैं तो दे बिल्कुल दे हमें कोई आपत्ति नहीं रहेगी

तसं ह्यांनी काय काय करून दाखवलं आता तुम्हाला एक साधं उदाहरण देतो त्यांनी सांगितलंय ते डीप क्लिनिंग खरं तर मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या माथ्यावर जे गद्दार लिहिलं त्याचं डीप क्लिनिंग करावं पण डीप क्लिनिंग मध्ये सोळाशे टन कचरा काढला मुंबईत रोज साडेसहा हजार मेट्रिक टन कचरा काढला जातो कोणाला फसवताय तुम्ही पाणी तुम्ही कुठे वापरताय केवढं फुकट गेलेलं पाणी आहे पण हे सगळं जे आहे त्याची चिरफट आम्ही नीट करणार आहोत पण आजचा विषय जो महत्वाचा आहे कारण तुम्हाला एक मुद्दा सांगतो काल मी बघितलं अनेक प्रेसच्या लोकांकडून आणि सेलिब्रिटीज कडून

तर काढून टाका आठ रुपये दु, दुसरीकडे द्या आपल्याला आठवतं मागच्या वर्षी त्यांनी असं काय करतेला की आरडब्ल्यूटीसीला मुलून मध्ये एक बिल्डर जी लागत गे <laughs> होतं गेले लावत होते बिल्डर यांचाच मित्र म्हणजे मूळ मुद्दा ह्यांचा असाच आहे की मुंबई मुंबईकरांसाठी काम करत नाही का एम एस आर डी सीचे बँड्रा सिलिंगच्या जवळ जागा बघा तिथे पण आहे तीस एकर बिल्डरांच्या कशात घालायच्या का बरं त्याच्यावर काय बिल्डर प्रोव्हिजन ठेवले कुठच्या मित्राला मिळणार आहे बघा तुम्ही कारण तिथे पण मोकळा बघायला पाहिजे नसायला पाहिजे कारण आपण सगळे मुंबईकर आहोत हे कोणीही निर्णय घेणारे एक सुद्धा मुंबईकर नाही जो बिल्डर मित्र मी सतत बोलत आहे ज्यांनी साखर होता केलं मी तर ऐकतोय हे बाहेरची सिटीजनशिप त्यांनी घेऊन ठेवले पळायला नंतर सरकार बदललं तर पळू देणार नाही ना आणखीन एक प्रश्न असा होतोय की दोन हजार तेरा मध्ये जेव्हा हे टेंडर संपलेलं होतं भाडेकरला संपलेला होता तेव्हा थीम पार्टी झालं आपण बघितलं असतं मुद्दा हाच होता वेलिंग्टन क्लबचं आहे सीसीआय च आधी संपलेलं आहे मरीन ड्रायव्हर्याचं संपलं आहे आता ही आहे की जसं हे मिंदे सरकार बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्रांना रेस्कोर्स मध्ये घुसवत आहे उद्या वेलिंगटन क्लब मध्ये घुसवणार आहे सीसीआय मध्ये घुसवणार आहे हे फक्त मला कळलेलं आहे पण आम्ही जे सांगत होतो आम्ही सेंट्रल पार्क करू थिम पार्क करू जे सांगत होतो आपण प्लॅन जरी बघितला असता त्याच्या दोन गोष्टी होत्या एक बेसिन जे आहे ते छत्तीस दिवस चालतं मुंबई मध्ये ते छत्तीस दिवस जर आपण वगळले तर ह्याच आर डब्ल्यू टी सी आम्ही सांगत होतो तुम्ही खर्च करा, करा। आम्ही सांगणार होतो आणि तिथे लँडस्केप गार्डन बनवून द्या बायफरकेट कुठेही जागेला करू नका एका एखाद्या जागेत भिंती आल्या बायफर झालं दिमागवी झाली की ती जागा संपली आज जे होत आहे तिथे अंडरग्राउंड कारपार्कचा प्रपोजल पहिला होतं क्लब हाऊस म्हणजे मूळ गोष्ट ही आहे की प्रशासन काय बोलतात त्यालाच माहिती नाहीये मी आरोप केल्यानंतर आता, आता हे नाही ते करू आता ते नाही तर प्रत्येक मिनिटाला हे त्यांची भूमिका घ्यायची बदलत आहे त्यांना मूळ काय करायचंय ते त्यांना पण माहिती नाही आम्ही स्पष्टपणे बोलत होतो की तिथे लँडस्केप गार्डन्स करू मोकळं मैदान आहे दोनशे सव्वीस एकर आहे एक सुद्धा वीट आणि एक सुद्धा इंच कॉन्क्रीट चा तिथे लागू देणार त्यावेळी पण भूमिका होती आत्ता पण भूमिका आहे मध्यंतरीच्या काळात जेव्हा आपलं सरकार आलं होतं तेव्हा आपल्याला कोविडचा काळ होता, होता। चर्चा चर सुरू झाली पण स्थानिक आणि दक्षिण मुंबईतले काही लोक आहेत हजारो लोक जे तिथे जातात दक्षिण मध्यमंत्री जे जातात तिथे तिकडच्या सगळ्या लोकांनी सांगितलं नाही आत्ता तरी काही हात लावू नका आम्ही लोकांचं ऐकलं होतं लोकांचं ऐकलं ह्यालाच तर लोकशाही बोलतात हिंदी में जाना चाहेंगे आपने कहा कि जो है ग्रीन प्रोजेक्ट था उधर ठाकरे जी का उद्घाटन करने का उद्घाटन करने जा रहे हैं जिसमें लेकर आपने वहाँ पर दी गई है उसके बावजूद आपको नहीं लग रहा है की चुनाव के पास है उसका क्रेडिट लेने के लिए ये सरकार की तरफ से कवायद चल रही है क्या कहेंगे आप पहली बात तो मैं पीएम साहब ने कुछ नहीं कहूंगा क्योंकि उनका कहीं पे भी जाना और कुछ भी उद्घाटन करना उनका अधिकार होता है वो देश के सर्वोच्च नेता होते लेकिन जो खोके सरकार आप देख रहे हो लोगों को फंसाने की कोशिश कर रही है आ, हमने बार बार ये विषय लिया था अभी के माध्यम से लिया था प्रेस के माध्यम से लिया था अगर आपने देखा तो पिछले डेढ़ साल में महाराष्ट्र में कई ऐसी सारी चीजें हैं जो बन के तैयार थी लेकिन उसका उद्घाटन नहीं हुआ था जो एम टी एचल जिसको अभी अतल सेतु ये नाम दिया गया है वो लगभग तीन या चार महीनों से बन पूरा तैयार था लेकिन चुनाव दूर थे इसलिए उसका उद्घाटन नहीं किया था दीघा लाइन नौ महीने से तैयार थी लेकिन चुनाव दूर थे तो उद्घाटन नहीं किया था लाइन हो आ, अगर आपने देखा होगा चुनाव नहीं थे तो उसका उद्घाटन नहीं किया था ये जब मैंने बात की आ, मुझे लगता है छह तारीख को तो बारह तारीख को उसका उद्घाटन किया छह जनवरी को मैंने बात की थी वैसे ही ऊना में अगर आप देखें तो हमने नया एयरपोर्ट प्रस्तावित किया था क्योंकि ऊना एयरपोर्ट का जो फायदा है पूरे पश्चिम महाराष्ट्र को हो सकता है उसकी तो बात हो रही नहीं अब लेकिन अभी पुरा नई टर्मिनल नहीं पूरी के से है। जो पुरा हुआ नहीं है उसकी क्या जल्दी है और पोस्टल रोड का मैं आपको बता दूं तो पोस्टल रोड शिवरी कनेक्टर एम और नरिमन पॉइंट कनेक्टर इसका हमने ट्रैफिक सिमुलेशन किया था अगर आपने देखा होगा तो एम का जो उद्घाटन हुआ है

नॉर्थ बाउंड कनेक्टर जो एम आर डी के पास है और जो मंत्री सात या आठ साल से अभी ये जो मिंदे सरकार में जो गैंग लीडर है वो चला रहे हैं वही बने हैं कितने सालों से डिले हुआ है अभी अभी तो दर्द भी नहीं चढ़ा हुआ था तो इनका तरीका जो है काम करने को आता नहीं है और वहाँ तो कुर्सी भी बैठे हुए My only, my only contention with Firstly, if you see in Maharashtra, there were many more things in Maharashtra which were delayed for inauguration only because the elections were not around the corner. The Akal Setu, the MTHL, was delayed for five months only and only because the elections were not around the corner. Uh, the Diga railway station was ready and completed for nine months, not inaugurated because the elections were not around, not around the corner. Uran Line, Pune's new terminal airport, yet not inaugurated. I think Uran Line has just been inaugurated. While this is fully ready and not inaugurated because there were elections not around the corner, the coastal road, which is a dream project, fully initiated and almost completed by Uttar Pradesh government, it is now being half uh, inaugurated by this Coke Sarkar only, and only because elections are on the corner and they want to seek credit for something that is not theirs. The coastal road, the trouble with inaugurating the coastal road half heartedly is that the coastal road was made with a certain traffic simulation. It has to be. It is not a linear road. It is with complex interchanges. If you see Haji Ali Junction. जेसिंग प्रधानमंत्री जी जो बोलते हैं वो कर दिखाते हैं और जो है वो ठाकरे गारंटी है कि जो हमने का काम किया था, वो देखा आहोत मुख्य गोष्टी है, है, है भाजपा कांग्रेस आम बैठ वर्ष सतत बोलता है राष्ट्रवाद महाविकास आघाक विरोध करते पण भाजप काय बोलत नाही शिंदे सरकार ठीक है तसं पुर्शे 20 दिवस आहेत ते नेमणूक होईपर्यंत तंतबीर आहे साहेब पण भाजप ने भूमिका घेतली पाहिजे की त्यांचा नक्की रेस कोर्सचा कॉन्क्रीटीकरणला पाठिंबा आहे की विरोध आहे वे रे सर्टन ऑब्जेक्शन टू द सेंट्रल पार्क एंड बिकॉझ ही अंडर द प्रेशर ऑफ द ऑल्टर थिंक अबाउट द ऑल्टर बॉडी प्रेशर अंडर कौन ने ऑब्जेक्शन आऊड ही नीड टू दैट आई मीन द अंडरग्राउंड पार्किंग एंड द रियली आई थिंक प्रॉमिस टू नो English. Uh, if you remember on 2nd January 2024, um, through the media conference, I had broken this news to the people that there have been certain secret meetings of the illegal CM, his builder friend, and four members of the RWRTC who had tried to build a race, uh, race course clubhouse there on the race course. and also as a part of the bribe, probably, they wanted to give free 50 life memberships to the Chief Minister, his family, and God knows who all he wanted to please. Now, because of our pressure, the clubhouse plan and the membership plan has been backtracked on. Uh, because of our pressure, the theme park has been backtracked on. But more importantly, there's a catch. Yesterday, I saw a couple of celebrities, a couple of Mumbai girls, press rejoicing that there won't be a theme park, but there'll be a Central Park. Uh, that's what the BMC had fed them. But the catch in this still is that the BMC proposes to rebuild the private stables of RWTC. With 100 crores of Mumbai cars' money, taxpayers' money. The RWITC has everyone who goes there for racing, for gambling, for whatever, they can build their own stables. It's private horses, private stables. Two, they are proposing, the BMC proposed an underground car park completely without the help of the center or state. Um, in that plan also, there is a provision for an underground racecourse's corner into a nearby SRA. Which exactly SRA are you talking about? Because it has not been started for the last 20 years because of some issues with the SRA authority. Two, they're saying we'll give a builder free additional FSI. This free additional FSI is also going through the Mumbai Girl's pockets. Our opposition has made the municipal commissioner backtrack on the clubhouse. Our opposition has made the municipal commissioner backtrack on the theme park. Now our opposition stands firm and clear to the bifurcation of this whole plot. He can take the RWRTC out if he wants to, make it entirely a playground. But it has to be a unified land. Two, he cannot make an underground car park to help a certain contractor friend of the illegal CM. Three, he cannot help the builder with people's money. Four, he cannot make the new stables with people's money. That is as clear as that. <laughs> तुर्कीत नाही एक ऑफिशियल भूमिका सांगावी तर बिचारे मग फ्रस्ट्रेट होऊन असून चिडून आम्हाला द्या आम्ही मुंबईकरांसाठी बोलतो भाजपनी अधिकृत प्रेस नोट काढावी की महालक्ष्मी रेस्पोड त्यांची भूमिका काय आहे कदाचित लोकसभेत आमच्यासमोर त्यांचाच उमेदवार येणार उल्लासनगर तो में फायरिंग हुई है गणपत राव गायकवाड़ ने फायरिंग किया है जानलेवा हमला किया है पुलिस स्टेशन के अंदर फायरिंग कर रहे हैं खुद गृह मंत्री जो है देवेंद्र फडणवीस जी उन्होंने इसके जांच के लायक आदेश दे चुके हैं लेकिन आप इस पूरी घटना को किस तरीके से देखते हैं क्योंकि लॉ एंड ऑर्डर को लेकर काफी सारे सवाल खड़े हो रहे हैं खुद बीजेपी का जो एमएलए एल ए है उसने फायरिंग की नहीं लॉ एंड ऑर्डर में पहले तो

कहा कि बंदूक उनकी थी लेकिन फायरिंग उनकी नहीं थी। चलो दिखाओ सीसीटीवी कैमरा एक्चुअली ये आदमी पे तो यूएपी लगना जरूरी था अगर किसी भी धर्म पे पे कोई कोई भी भी या किसी भी आम इंसान फायरिंग करने की कोशिश करे पुलिस स्टेशन में फायरिंग करे तो टेररिस्ट टेर लगाओ अगर आप हिंदुत्ववादी सरकार हो तो ये तो गणपति बापा के प्रोसेशन पे इन्होंने बंदूक दिखाई है तो उनको गणपति बापा के मंदिर का भी ट्रस्ट का अध्यक्ष किया ये कैसा नया हो फिर दूसरी बात अगर आप देखें तो कल की जो फायरिंग है वो तो है

हम देंगे नक्की याच्यावर जेव्हा मतदान होईल तेव्हा निकाल देईल कारण महाराष्ट्रात कधी असं राजकारण पाहत नव्हतं जेवढं भारत मिंदी गँगचं राजकारण गँगवर चालू आहे गँग लिडर मुख्यमंत्री बसले बसले आणि ह्याचा मुद्दा हाच आहे